आणि एकोणीसशे दोन दुवारी आजचा दिवस हा आषादीचा दिवस आहे आणि या दिवशी शरद शेतकरीला संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय उत्तम कार्यक्रम लक्ष्मीक्रांत यांनी या ठिकाणी आयोजित केला

아니, 그건 비니케라 해. 이게 가해가 있어. 와서 찾아와서. 이 사람이 와서 쓰고 와서 쓰다가 와서 왜 하시겠어요? 하시 쓰려면 이제 와서 와서 라기야 대장이야. 소설이 어디 간 거야? 아까 소설이 사기지 않았나? あみさげ、そそつらしさに悪いちび。本当、ファスナガやジャンプもくられるな。いじめ、おじいかいじょ、ゆりふりかわんた。あに、ファブルかな。そうぜいそうださえ。きわらせばさえ、そすくそすんからやったのほど、ジャンゴンさんとついえ、 वस्तुशिती अजिबात नाही आहे संस्कृत होषा केवळ लोकमान्यता मिळालेली भाषा होती जुन्या काळाचे अनेक शिर अनेक आपण काढले तर संस्कृत होषेमध्ये लिखाण केलेलं होतं ही गोष्ट आपल्याला सरांना बघायला मिळते आणि त्यामुळे संस्कृत आणि मराठी याच्यामध्ये कारण नसताना प्रश्न निर्माण करतात मराठी मराठी आहे तिचा खूप इतिहास आहे तिला मान्यता आहे त्या भाषेच्या माध्यमातून प्रचंड विविध क्षेत्राच्या संदर्भातून लिखाण आणि ज्ञान जन्मंसाच्या समोर केलेलं आहे आणि अभिजात दर्जा मारण्याच्या संबंधीचा अधिकार हा मराठी भाषेचा आहे वराठांचा आहे मला आनंद आहे की शरद आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं यासंबंधी अतिशय चांगली हुसक काव्यसंग्रह प्रसिद्ध केला आहे त्याच्यामध्ये जवळपास सहाशे कवींनी मराठी भाषा आणि आम्ही मान्य करण्याच्या उद्याचा आग्रह याच्यावर सहाशे कविता आलेली आहे आणि त्यातल्या दोन एकशे कविता आज या ठिकाणी आलेली आहे तुम्ही जर पुस्तकातली यादी वाचली कवींची गावं वाचली तर महाराष्ट्रात तर एकसुद्धा गाव त्या ठिकाणी राहिले असं दिसत नाही कदाचित एक दिसत आहे पण तो अफवाद आहे आणि त्या गावमध्ये बारावती तर बारामती इथे का झाली असं कधी विचारू शकतं अनेक कवी अनेक ठिकाणचे आहेत बारा असं की अनेकांच्या आपण कारण नाही तर आपल्या दोन उठे कवी होऊन गेले एक श्री फावले की त्यांनी शिवला मनुफत आणि दुसरं म्हणून फत ज्यांनी आजला दिली आणि त्यामुळे मौरव हंसाचं लिखाण बारावंशीच्या माध्यमातून जन्मवस्थान देण्याच्या नंतर आपल्याला आणखी काही वेळ द्यायची आवश्यकता नाही कारण ते हा दृष्टिकोन तिथे आमच्या स्थानिकांच्या मध्ये असेल हे सहज करण्या गमतीनं मी आपल्याला सांगू शकतो मी या ठिकाणी काही अधिक अजून वेळ घेऊ शकत नाही कारण कार्यक्रम सुरेख रंगलेला आहे त्या कार्यक्रमाच्या मध्ये हे जीव जगात यो काही करतात असतात हे अनेकदा ऋषी कजना अससत करनले असत ह्याच्या फारसं काही शरीराच्या संबंधीचं प्रावधान करून ठेवलेलं नाही पण ते काही काही प्रश्न आहेत मराठी भाषेचे आहेत मराठी जणांचे आहेत त्या बाबतीत आपण सगळ्यांना एका विचाराशी आहोत त्या दृष्टीकडून ते जे काही करावं लागेल ते आपण या ठिकाणी करतो या मावली सुकमा या सगळ्यांनी प्रचंड धन असल्यामुळे

एक जन्मंसामध्ये प्रचंड प्रतिसाद देण्याच्या दृष्टीनं फार मुख्य योगदान दोन व्यक्तींनी केलेलं आहे आणि त्याचं ठरवून हे व्यक्ती काही करावं लागेल आणि एक म्हणजे गर्दी वाजवून करत आणि दुसरी सुधीर व्हायचे बाबूजी आणि अण्णा या सगळ्यांनी हे जे काही लिखाण केलेलं ते वेगळ्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये मांडलं आपल्या त्याचा आनंद उठवण्याची संधी त्यांनी स्वप्न करून दिली आणि त्यावेळी त्यांचाही आनंद या ठिकाणी हा जो कार्यक्रम इथे चालू आहे तो आनंदाने आपण त्याचा आनंद या ठिकाणी घेऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा या ठिकाणी मी घेतो धन्यवाद जरा कार्यकर्त्यांनी पटकन फोटोसाठी घ्यायचं